रामकृष्ण हरी. आम्ही आता मुर्डेश्वरच्या मंदिराकडे चाललो आहोत. आमच्या अक्का माऊली महिला मंडळ हे हल्याळला ओदानांच्या घरी श्रावण महिन्यामध्ये भजनासाठी आलं होतं. पूजा त्यांनी पूजा घातली होती आणि त्या पूजेच्या निमित्ताने त्यांनी आम्हाला अक्का अक्का माऊली भजनी मंडळाला त्यांनी निमंत्रण केलं होतं आणि त्या निमंत्रणाप्रमाणे आम्ही हल्याळला आलो आणि त्या तिथूनच उदाहरणांनी एक प्लॅन केलं की या महिला ज्या भक्तिभावाने सेवा करत असतात अक्का माऊलींची आणि त्या महिलांना या दक्षिण भागातले कर्नाटकातील उळवी, गोकर्ण व मुर्डेश मुर्डेश्वर या जाग्यांना नेऊन तेथील आध्यात्मिकता जी आहे ती दाखवण्यासाठी त्यांनी आम्हाला आमंत्रित केलं.
रघुनायका मागणे
निज रूप मी ठेवितो घ्याव. इथे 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 हां गुरुजीकडे दाखव. भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु
तुकाराम महाराज की जय,
श्री गुरुदेव दत्त. अक्का माऊलींचा जय जयकार. हर हर महादेव, बजरंग बली की जय, छत्रपती शिवाजी
महाराज की जय.
झाली जीवावर पुरती उदार धावती तुझी लेकर. ये झाली जीवावर पुरती उदार धावती तुझी लेकर. सांभाळ दयाला आई सारी तुझ्यावरीच मदार. आई उदय गंबाबाई, आई उदय गंबाबाई, आई उदय गंबाबाई, आई उदय गंबाबाई, आई उदय गंबाबाई.
संकट भारी तुझी तारी भक्तांना माते, उभी राही तू सदा पाठीशी, अभय सर्वदा दे. हा हे संकट भारी तुझी तारी भक्तांना माते, उभी राही तू सदा पाठीशी, अभय सर्वदा दे. शेवटची ही वाट चालण्या, शेवटची ही वाट चालण्या, शक्ती आम्हाला दे, शक्ती आम्हाला दे. आई उदय अंबाबाई, आई उदय अंबाबाई, आई उदय अंबाबाई, आई उदय अंबाबाई, आई उदय अंबाबाई.
कलेवलम्ब्य लम्बितां भुजङ्गतुङ्गमालिकां ढमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव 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 शिव. जटाकटाह संभ्रम भ्रम निलिम्प निर्झरी विलोल वीचि वल्लरी विराजमान मूर्धनि धग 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 ज्वलल्ललाट पट्ट पावके किशोर चंद्रशेखरे रतिः प्रतिक्षणं मम. धराधरेन्द्र नंदिनी विलास बंधु बंधुर स्फुरद्दिगंत संतति प्रमोदमान मानसे कृपा कटाक्ष धोरणी निरुद्ध दुर्धरापदि क्वचिद्दिगंबरे मनो विनोदमेतु वस्तुनि. जटाभुजंग पिंगल स्फुरत्फणामणि प्रभा कदम्ब कुंकुमद्रव प्रलिप्त दिग्वधूमुखे मदान्ध सिन्धुर स्फुरत्वगुत्तरीय मेधुरे मनो विनोदमद्भुतं बिभर्तु भूत भर्तरी. ॐ नमः शिवाय. सदाशिवं भजाम्यहं, सदाशिवं भजाम्यहम्. ॐ नमः शिवाय.
हे आवड तुला बेलाची. हे भोळ्या शंकरा.
आवड तू आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा. डमरू हाती संगे नाचे पार्वती, ओ संगे नाचे पार्वती. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, ए भोळ्या शंकरा. नाथ आलो तुझ्या द्वारी, कोठेही दिसे ना पुजारी, ओ
भोलेनाथ आलो तुझ्या दारी,
कुठेही दिसे ना पुजारी, ओ आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकर, हे भोळ्या शंकरा. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा. या प्रकारे हा.